महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती वांगणी येथे उत्साहात साजरी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आणि प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलंय. वांगणी पूर्व वार्ड क्रमांक दोन येथे सम्राट अशोकनगर येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे वांगणी पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे भीम अनुयायांनी एकत्र येत अभिवादन केलंय. त्यानंतर वॉर्ड क्रमांक चार एकविरा नगर येथे बौद्ध विहारामध्ये भारतीय बौद्ध महासभा शाखेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्याख्यानमालेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते. त्यानंतर सायंकाळी भव्य रॅली काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. हजारोंच्या संख्येने वांगणी परिसरातील भीम अनुयायांनी यावेळी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. आकर्षक विद्युत रोषणाई तसेच भीमगीतांच्या तालावर यावेळी भीम अनुयायांनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. महात्मा फुले नगर वॉर्ड क्रमांक सहा येथून या रॅलीला सुरुवात झाली, तर वांगणी पश्चिम बाजारपेठ तसेच वांगणी पूर्व बाजारपेठ आणि वांगणी गाव या मार्गे ही रॅली पुन्हा महात्मा फुले नगर वॉर्ड क्रमांक सहा येथे येऊन या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, त्याचप्रमाणे सध्या निवडणुकीची असलेली धामधूम लक्षात घेता आचारसंहितेच्या नियमांचे उल्लंघन होऊ नये म्हणून कुळगाव बदलापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक प्रितेश पाटील यांच्यासह पोलीस बांधवांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. अत्यंत उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती वांगणी येथे साजरी करण्यात आली. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.